नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे इतिहास क्रांतिवीरांच्या सिरीजमध्ये. आपण पाहतोय सुमारे शंभर वर्षापूर्वी स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांच्या दडपशाही विरुद्ध तसेच गावगुंडांच्या अन्यायाविरुद्ध शूरपणे लढलेल्या परंतु इतिहासाने दखल न घेतलेल्या क्षत्रिय बेडर रामोशी समाजातील दोन वीरांची सत्य कहाणी भाग तेवीस पाहिलेत. आज पाहणार आहोत भाग चोवीस. भारताचे पहिले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांना वंदन करून भाग चोवीसला सुरुवात करूया. चपळ हालचाली करण्याचे साधन मिळाल्याने त्यांनी आखलेल्या योजनांना आता अधिक गती येणार होती. सगळ्यात आधी धान्य टंचाईची गरज भागविण्यासाठी त्या काळी ब्रिटिश सरकारने ब्रह्मदेशाकडून बोटीने रंगूनचा तांदूळ आयात करून आणला व जनतेला पुरविण्यासाठी गावोगावच्या पाटलांना गोडाऊनातून हा तांदूळ उचलण्याचे परवाने दिले होते. पाटील आपल्या एजंटामार्फत आणलेला तांदूळ विकण्यासाठी गावोगावी पुरवठा करीत होते. कतर खटावच्या पाटलाला परिसरातील पाच गावांना तांदूळ पुरवण्याचे परमिट मिळाले होते. पोत्यामागे जादा रक्कम घेऊन आणलेल्या तांदळाची विक्री करून पाटील आणखीच गब्बर होत होता व रोज डोंबारणीच्या नाचगाण्यात रक्कम उडवित होता. त्याची चंगळ चाललेली होती. शिमग्याचा सण झाला व धुळवड आली. पाटलाने संध्याकाळी गावातल्या सगळ्या डोंबारण्यांना बोकडाची मेजवानी देऊन डोंबारी खुश केले व संध्याकाळीच त्यांच्या नाचगाण्याचा कार्यक्रमही आखला. बाज्या व बैजा ही संधी साधण्यासाठी टपूनच होते. पाटील दिवसभर गावठी डोक्यात टाकून गावच्या पारावर चार टगे घेऊन जोरजोराने चळका मारत बसला होता. दिवस मावळावयाला गेला होता. पाटलाने हाताखालच्या रामोशांना मुसलमानाच्या दुकानातून घासलेटच्या चार बत्त्या आणण्यास सांगितल्या व रात्रीच्या डोंबारणीच्या कार्यक्रमासाठी तयार ठेवल्या. आज सगळ्या गावाला चांगली करमणूक पाहण्यास मिळणार होती. आंबट शौकीन मंडळी धुळवड साजरी करून व गावठी झोकून गावच्या पेठेतून तोल सावरीत इकडे तिकडे हिंडत होती. संध्याकाळची जेवणे होताच सारा गाव चावडीच्या पाठीमागे पीराच्या कट्ट्याजवळच्या मैदानात पिंपळाच्या झाडाखाली जागा धरून बसू लागला. पाटलाने सरकारी तांदुळाच्या पोतेच्या विक्रीचे चांदवडी रुपये एका रेशमी थैलीत बांधून ही थैली चावडीतील तिजोरीत जवळच कोणीही नसताना गुपचूपपणे ठेवली. थैली ठेवताना आपल्याला कोणी पाहिले नाही याची पाटलाने खात्री करून चावडीचे दार लावून त्यास भला मोठा टाळा लावला.
टाळ्यावर सही करून चिठ्ठी लावली. एक रामोशी चावडीला कुलूप लावलेनंतर राखण्यासाठी कुऱ्हाडीसह राखण्यास ठेवून त्यास जागसूद राहण्याची ताकीद देऊन पाटलाने खुशीतच चावडी सोडून पिराचे कट्ट्याजवळील मैदानात भरलेला डोंबारणीचा फड गाठला. रात्रीच्या दहाच्या सुमारात डोंबारच्या ढोलकीने व हालगीच्या आवाजाने सारा परिसर धुंद झाला. डोंबारच्या पोरी नवीन लुगडी नेसून पायात चाळ बांधून गाण्याच्या तालावर नाचू लागल्या. पाटील मध्यावर लोडाला टेकून व हातात चांदवडी रुपये बांधलेला रेशमी रुमाल कुऱ्हाडीत ऐटीत बसला होता. डोंबारणीने त्याच्या हाताला मोगऱ्याच्या फुलाची लडी बांधली व पानाच्या विड्याबरोबर कात व सुपारीने भरलेले ताट पाटल्याच्या पुढे ठेवले. आता नाचगाण्याला चांगला रंग भरू लागला. नब्बर काच्या सवया अठ्ठावीस बारा रात्रीचे बारा वाजत आले होते. रामोशाने दिलेले दारूचे ग्लास ढकलून पाटील धुंदीत आला होता व रेशमी रुमालातील चांदवडी रुपयाची नाणी पाटील वरच्यावर डोंबारणीच्या अंगावर फेकत होता. फळाच्या मोकळ्या जागेत डोंबारणी नाचत होत्या व भोवती गोलकडे करून गावकरी शौकीन मंडळी डोईवरील फेटे हवेत उडवत व शिट्ट्या फुंकीतच गाणं गाण्यात गुंग होत होती, रमत होती. बाज्या बैजाने नेमका याच धुंदीच्या रात्री संधीचा फायदा घेण्याचे ठरवून दरोडा घालण्यासाठी सोबत सहा घोड्यावरून साथीदारासह बोंबाळ्यात दाखल झाले. लागलीच सर्जा रामोशाचे घरी दुलवडीचे जेवण घेतले. रात्री अकरा वाजता बोंबाळे गाव सोडून ते सरळ खटावच्या कात्रेश्वराच्या देवळाजवळ येऊन थांबले. देवळाच्या पुढच्या बारवेच्या कट्ट्याच्या कडीला व पिंपळाच्या झाडाखाली आपली घोडी सैलसर बांधली व बाज्या स्वतः देवळापुढून सरळ चावडीच्या पारावरील लिंबाच्या बुगलात बाता धरून थांबला. चावडीच्या कट्ट्यावर राखणदार रामाची मांडीवर कुऱ्हाड ठेवून एका हातात बाटली घेऊन पीठ बसलेल्या दिसला. बाटली अर्धी तरी संपलेली दिसत होती. कट्टेपासून थोड्या अंतरावर एक कुत्रे पायात खाली मुंडी घालून गुपचूप पडल्याचे दिसत होते. बाजाने एक रखवालदार असल्याचे बघून तो दबकताच अंधारात कात्रेश्वराच्या देवळात परत आला व लगेचच इतरांना सूचना देऊन त्यातील दोघांना घोड्याजवळ थांबण्यास सांगितले व बाकीच्याचे दोन करून चावडीच्या पाराजवळ चार जण भिंतीआड थांबले व बाकी चौघांनी अंगावर घोंगडी पांघरून पेठेतल्या रस्त्याकडून सरळ चावडीच्या कट्ट्यावरील रखवालदाराच्या पुढ्यात आपल्या कुऱ्हाडी घोंगड्यात लपवून तोंडात बीडी ठेवून माचीस मागण्याच्या निमित्ताने उभे राहण्यास सांगितले. रखवालदाराला वाटले की ही मंडळी डोंबारणीचा नाच बघण्यासाठीच चावडीमागे निघाली असावीत. रखवालदाराने दंडकीच्या खिशात हात घातला व बाजूला मुंडके वळवून खिशाकडे नजर वळविली. तेवढ्यात समोरच्या बाज्याच्या साथीदाराने चटकन रखवालदाराच्या एकदम तोंडावर घोंगडी टाकली व दुसऱ्या दोघांनी त्याच्या मानेवर व तोंडावर टाकलेले घोंगडे मिठी मारून दाबून धरले. एकाने रखवालदाराच्या मांडेवरची कुऱ्हाड लागलीच हिसकावून घेतली व बाजूला पाराजवळच दबा धरून बसलेले इतर चार गडी चावडीच्या दरवाजाच्या कडीला भिडले व त्यांनी कटावणीने जोरात हिसका मारीतच कडी उपसली व दरवाजा उघडून आतल्या तिजोरीला हात घातला. कुऱ्हाडीचे घाव घालून तिजोरीचे दार फोडले व आप हात घालून चांदवडी रुपयाची थैली काढून घेऊन चावडीच्या बाहेर आले.
रखवालदाराचे तोंड व मान दाबून धरत त्यांनी त्याला तसाच अलगदपणे उचलला. एका गड्याने पडलेल्या कुत्र्याच्या अंगावर घोंगडे टाकून त्याचे तोंड दाबून धरून एका हाताने उचलले व अंधाराचा फायदा घेऊन रखवालदार व कुत्रे त्यांनी कात्रेश्वराच्या देवळाबाहेरील कट्ट्यावर आणून दाबून धरून ती उभी राहिली. बरोबर आणलेल्या वाखाच्या दोरीने रखवालदाराचे व कुत्र्याचे तोंड कापडाने बांधून रखवालदाराच्या तोंडात बोळा कोंबून त्यांना इथेच सोडून आपली घोडी सोडून अंधारातच घोड्यावर बसून बोंबारे गाठले. इकडे पहाटे चार वाजेपर्यंत डोंबारिणींच्या नाचगाणे चालूच होते. सगळी मंडळी तिथेच मैदानात कलंडत होती. पहाटे पाच वाजता नाचगाण्याचा कार्यक्रम आटोपून डोंबारी आपल्या बाया घेऊन पालात जाऊन विसावली. डोंबारी पालात गेल्यानंतर पाटील मध्या बोळाबोळाने आपल्या वाड्याकडे चालता झाला व त्याने वाड्याजवळ येताच गड्याला वाड्याचे दार उघाडायला सांगून वाड्यात शिरला व सोप्यातल्या पलंगावर आडवा झाला. तेवढ्यात एक रामोशी पाटल्याच्या नावाने जोरात हाका मारीतच वाड्याचे दार वाजू लागला. दिवस उगवायचा टाईम झाला होता. दाराची कडी गड्याने बेगीबेगीने काढून हाका कोण मारीत आहे हे पाहू लागला. तेवढ्यात हाका मारीत असलेला रामोशी तडक दारातून पाटल्याच्या सोप्यात आला व त्याने पाटल्याला हाळी मारून खबर दिली. पाच चावडीचे दार उघडेच असून रखवालदार रामोशी कात्रेश्वराच्या देवळाच्या न कट्ट्यावर पाय बांधल्याने विव्हळत पडलेला आहे. हे ऐकताच पाटील ताडकन उठून पलंगावरून खाली उतरला. लागलीच पळतच चावडी गाठली व चावडीच्या दारातून आत गेला. तिजोरीत हात घालून तपासले तर तिजोरी मोकळीच होती. तिचे दार कुऱ्हाडीने फोडल्याचे त्याच्या ध्यानात आले. आत ठेवलेलं सरकारी भरण्याची थैली गायब झाली होती. हे बघताच पाटील हबकला. डोके सुन्न झाल्याने मटकन खाली बसला व दोन्ही हाताने डोके धरून रखवालदाराच्या नावाने शिव्या घालू लागला. थोडा वेळ जाताच सगळीकडे चावडीवरील दरोड्याचा वाऱ्यासारखा बोभाटा झाला व लोक गडबडीने चावडीभोवती गोळा झाले. कात्रेश्वराच्या देवळातील असलेल्या कट्ट्यावरील रखवालदाराची बांधलेल्या अवस्थेतून कोणीतरी सोडवणूक करून त्याला चावडीच्या कट्ट्यावर पाटीलासमोरच आणून बसविले. रखवालदाराची बोबडीच वळलेली होती. पाटील एकदम उठून चावडीच्या बाहेर आला. रखवालदाराच्या जवळ येताच त्याने रखवालदाराच्या पेकाटात लाथ घालून त्याला कट्ट्यावरून खालीच पाडले. गावकऱ्यांनी पाटलाला कसेबसे आवरले व दंडाला धरून पारावर आणून बसविले व धीर दिला. एवढे असले धाडस कोणी केले असावे याचा खल पाटलासह गावकरी एकमेकांस करू लागले. कोणासही काही सुचत नव्हते. काही सांगण्याचेही रामोशी तडाळाला जवळ बोलावून त्याच्याकडे पडलेल्या दरोड्याचा लेखी अहवाल भान भेदरलेल्या रखवालदाराला होत नव्हते. जरा सावरलेवर पाटलाने दिला व वडूजच्या पोलीस ठाण्यावर खबर देण्यास लगेच पाठविले.
सरजी इकडे बाज्या व बैजा साथीदारांसह बोंबाऱ्यात येताच त्यांनी रामोशाला बरोबर घेऊन रात्रीच्या अंधारात आगासवाडी गाठली. आगासवाडीत येताच त्यांनी आपली घोडी शेतात झाडाला बांधली व थोडा वेळ विसावा घेतला. नंतर बाज्याने कातरखडावातून आणलेली चांदवडी रुपयाची थैली उघडून जमिनीवर पाळथी केली. कमी जास्त पाचशे चांदवडी रुपये त्या थैलीत असल्याचे, पैसा काही तळतळाटाचा नाही याची त्यांना खात्री होती, आढळून आले. दिवसभर त्यांनी आगासवाडीत थांबून पुढील कामगिरीची आखणी केली. नंतर दुसऱ्या दिवशी हिवरवाडीत उतरून वस्तीवर कमी जास्त पाहून थेट कलेढोण गाठले व खाशाबा वस्तादाच्या गावापलीकडच्या रानातील खोपटात जाऊन थांबले. केलेल्या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी खाशाबाच्या कानावर घातली.